राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
विकास क्रांती सेनेनं आयोजित केलेल्या या पायी दिंडी आणि जनजागृती मोर्चाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा आणि पाठिंबा आहे. ज्या मागण्या आहेत त्या अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याच्या आहेत. बोटा राजूर रस्ता चारपदरी झाला पाहिजे, त्यानं पर्यटनाला आणि शेतीच्या मालवाहतूक या सगळ्या विषयांना योग्य चालना मिळणार आहे. पुणे नाशिक रेल्वेची जी मागणी आहे ती योग्य आहे. आपल्या पठार भागातनं ती रेल्वे गेली आणि त्याचं रेल्वे स्टेशन आलं तर निश्चितपणानं प्रगतीमध्ये तरुणांच्या रोजगारामध्ये त्याचा फायदा होणार आहे. चिलेवाडी धरणाचं पाणी कच नदीमध्ये सोडणं, नदीजोड प्रकल्पाचा मायक्रो लेवलवरचा एक भाग म्हणून तोही अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. वाया जाणारं पाणी त्यानं जर कच नदी बारमाही झाली तर निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि घारगाव तालुक्याची निर्मिती ही जी मागणी आहे, तालुक्याचं स्थळ गावांच्या जवळ आलं तर त्याचा फायदा सर्वांनाच होतो. या चारही मागण्यांना मी व्यक्तिशः पाठिंबा देतो आणि त्यांच्या सगळ्या कामांमध्ये आणि ह्या पदयात्रेमध्ये मी सहभागी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.